सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस मध्ये काँग्रेस पक्षाकडून दोन नगरसेवक निवडून आले आहेत. या दोन्ही नगरसेवकांची संयुक्त बैठक पार पडली असून या बैठकीत सोलापूर महानगरपालिकेत काँग्रेस पक्षाचा स्वतंत्र गट स्थापन करण्यास एकमताने मान्यता देण्यात आली. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या सूचनेनुसार प्रभाग क्रमांक पंधरा ड मधून निवडून आलेले नगरसेवक चेतन पंडित नरोटे यांची काँग्रेस गटनेतेपदी निवड करण्यात आली आहे. त्यानुसार काँग्रेस गटाची अधिकृत नोंदणी आज पुणे येथे विभागीय आयुक्त पुणे चंद्रकांत पुलकुंडवार यांच्याकडे करण्यात आली. यावेळी काँग्रेसचे नगरसेवक चेतन नरोटे व नरसिंह आसादे उपस्थित होते. दरम्यान काँग्रेससोबतच शिवसेनेचे जिल्हा प्रमुख तथा नगरसेवक आणि महापालिकेचे गटनेते अमोल शिंदे, नगरसेवक अनिकेत पिसे, नगरसेविका मनोरमा सपाटे, शिवसेनेचे चौथे नगरसेवक प्रियदर्शन साठे हे सुद्धा उपस्थित होते. या सर्वांनी एकत्रित विभागीय आयुक्तांची भेट घेऊन गटाची अधिकृत नोंदणी केली. यावेळी काँग्रेसचे मीडिया प्रमुख तिरुपती परकी पंडला, शिवशंकर अंजनाळकर आदी उपस्थित होते.